मित्रांनो, आपण एखाद्याला जर सपोर्ट केला तर प्रामाणिकपणे सपोर्ट करायचा, ते प्रामाणिकपणे त्यांचे व्हिडिओ बघायचे आणि प्रामाणिकपणे त्यांना सबस्क्राईब करायचं, कोणाला नाराज नाही करायचं. काय होतंय, आपण सबस्क्राईब केलं, संध्याकाळी बघितलं ते अनसबस्क्राईब. आपण जर एखाद्याचा व्हिडिओ आला तर आपण त्या व्हिडिओची वाट नाही लावायची. जर चार ने पाच मिनिटाचा किंवा सहा मिनिटाचा जर व्हिडिओ असेल तर प्रामाणिकपणे पूर्ण बघायचा. जर तुम्ही जर तो फक्त लाईक केला आणि सोडून दिला तर पूर्ण त्या दोघांचीही वाट लागते, बघणाऱ्याचे पण आणि ज्याने व्हिडिओ टाकलाय त्याचे पण. त्यासाठी आपण प्रामाणिकपणे काम करायचं आहे आणि सगळ्यांना घडवून मिळवून आणि आपण त्यांना सपोर्ट करायचा आहे, त्यांना फुल सपोर्ट करायचा आहे. मग छोटा असू देत किंवा मोठा असू देत, नवीन असू देत किंवा जुना असू देत, तर आपण हे काय करायचं आहे, जर आपली एवढी फॅमिली मजबूत झाली आहे म्हणून तुम्हाला मी सांगते, एवढी मजबूत झाली आहे तर एखादा जर अडचणीत आहे तर आपण नक्कीच त्याला वरती आणू शकतो आणि एवढी आपल्याकडे पॉवर झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण काय शिकणार आहोत माहिती आहे, आणि हा विषय खूप छान विषय आहे मित्रांनो. कारण कसं आहे, ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे त्यांच्यासाठी तर खूप चांगलाच आहे आणि सगळ्यांचे चॅनल मित्रांनो आता मॉनिटाईज होणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता जर बघितला तर तुम्हाला खास उपयोगी पडणार आहे. तर मित्रांनो, काय आहे माहिती आहे की ज्या वेळेला ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे त्यांनी जास्त लक्ष द्या आणि ज्यांनी चॅनल मॉनिटाईज नाही झालंय तर त्यांचं पण चॅनल मॉनिटाईज होणार आहे, तर त्यांनी पण व्यवस्थित लक्ष द्या या व्हिडिओकडे. आणि व्हिडिओ मोठा तर होणारच नाही आहे, पण लक्षात घ्या, त्या अगोदर आपल्याला दोन मित्रांना चांगला सपोर्ट करायचा आहे, त्यांचं चॅनल पुढे जाण्यासाठी खूप प्रयत्न करायचा आहे, त्यांना चांगला वोट करायचा आहे आणि भरभरून वोट करायचा आहे त्यांना, आणि सगळ्यांनी मिळूनच त्यांना आपण एकमेकाला घेऊनच पुढे जायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता हे जुने व्हिडिओ ते Live कसे करायचे ह्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ आहे. आणि आपल्याला बऱ्याचशा लोकांना बघितलं मी, बऱ्याचशा लोकांना वेळ मिळत नाही आहे, कारण काय असतं, घरची कामं असतात जास्त, आपले ते रेसिपी व्हिडिओवाले आहेत ह्यांना तर वेळ मिळत नाही, कधी कधी आठ आठ दहा दहा दिवस वेळ मिळत नाही व्हिडिओ करायला. पण ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालंय त्यांच्यासाठी हे आहे जास्त, आणि त्यांनी शिकलं तर आणखी उत्तम आहे ज्यांचं चॅनल मॉनिटाईज नाही झालं, कारण त्यांना पण हे हा उपयोगी व्हिडिओ येणार आहे. तर काय करायचं आहे आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जुने व्हिडिओ, आता जुने व्हिडिओवर जायचं आणि तुमचं ज्या वेळेला चॅनल मॉनिटाईज झालंय त्याच्यानंतरचे जेवढे व्हिडिओ आहेत मॉनिटाईज व्हायच्या अगोदरच जर तुम्ही कराल तर ते नाही जमणार. तुमचं चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे की माझं या तारखेला चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, आणि ते व्हिडिओ जुने, कारण तुम्हाला आता सध्या वेळ मिळत नाही, तर ते जुने व्हिडिओ Live कसे करायचे ह्याच्यावरती हा खास व्हिडिओ आहे आणि तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला हे कसं Live दाखवतात तो माझा मित्र प्रवीण तुम्हाला दाखवणार आहे आणि खरोखरच खूप छान व्हिडिओ तो होणार आहे. आणि जर तुम्ही हा जर स्किप न करता जर बघितला तर खरोखरच तुमच्या उपयोगीचा हा व्हिडिओ होणार आहे. कारण का आपली ही धडपड आहे ही कशासाठी आहे, तुमच्यासाठीच आहे. कारण का खूप मेहनत घेताय, मी माझ्या डोळ्यासामने बघतोय, रात्रंदिवस तुम्ही Live घेताय, तुमच्या वॉच टाइमसाठी काम करताय. तर मला ते बघून म्हटलं आता तुमच्यासाठी आणखी एक वेगळं काहीतरी काढूया आणि हे सगळ्यांच्या उपयोगी होणार आहे. पण जास्तीत जास्त कोणाला या उपयोगी आता कोणाला होणार आहे, ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालंय त्यांना हे जास्त उपयोगी होणार आहे. आणि जरी ज्यांचं चॅनल मॉनिटाईज नाही झालंय त्यांनी सुद्धा हे माहिती करून घ्या, कारण तुम्हाला पण त्याचा उपयोग होणार आहे. कारण आता तुमचे सुद्धा चॅनल जवळजवळ मॉनिटाईज होत आलेले आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा जेवढ्या जास्त लोकांना शेअर कराल तर खूप चांगलंच होईल आणि त्या लोकांना पण ही माहिती मिळेल. तर हा व्हिडिओ पुढे चालू करतोय, तो आपला प्रवीण करतोय आणि तुम्हाला ही पूर्ण Live कशी करायची ह्याची माहिती देतोय, लक्ष द्या त्याच्यावर.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो बाळादादांनी सांगितल्याप्रमाणे आपण लाईव्हला जुने व्हिडिओ कसे दाखवायचे हे आता आपण जरा पाहूया. प्रथम आपण यूट्यूब चॅनल ओपन करायचं. यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर प्लस आयकॉनला क्लिक करून Live या ऑप्शनवरती जायचं.
आज कौन सा ट्रेड लें?
Live ऑप्शनमध्ये गेल्यावरती आपण प्रथम आपल्याला व्हिडिओ जे आपण जुने व्हिडिओ दाखवणार ते आपण आडव्यामध्ये दाखवणार, हॉरिझॉन्टल हॉरिझॉन्टलमध्ये दाखवणार. तर आपल्याला ही सेटिंग करावी लागेल. इथे बघा मोबाईलचं चिन्ह दिसतंय, तिथं आडवा पाहिजे असेल आडवा, उभा पाहिजे असेल तर उभा. तर आपण आता ते व्हिडिओ आहेत, जुने व्हिडिओ आपले आडवे असणार, तर आडव्या हॉरिझॉन्टलमध्ये दाखवायचे. ही सेटिंग करून झाल्यानंतर खालती पेन्सिल या आयकॉनवरती क्लिक करायचं. तिथे क्लिक केल्यावरती प्रत्येक ऑप्शन आपल्याला Live कधी दाखवायचं आहे, ऑडियन्स रिक्वायर्ड, इथे no it's not made for kids. त्यानंतर स्क्रीन कास्ट हा ऑप्शन एनेबल करायचा आहे. एनेबल केल्यानंतर शेड्यूल फॉर लेटर, आपल्याला हा व्हिडिओ कधी Live दाखवायचा आहे ते टाईम टाकून, डेट टाकून, टाईम टाकून घ्यायचा. त्यानंतर आपण ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जायचं. ॲडव्हान्स सेटिंगमध्ये गेल्यानंतर एनेबल मॉनिटायझेशन, मॉनिटायझेशन एनेबल करून घ्यायचं. ते केल्यानंतर आपण नेक्स्ट करायचं.
नेक्स्ट केल्यानंतर परत वरती पेन्सिल या आयकॉनवरती क्लिक करून आपल्याला एक thambnail अपलोड करून घ्यायचं. तर आपण आता कुठलं एक असं thambnail अपलोड करून घेऊया. जो आपण व्हिडिओ बनवणार, जो व्हिडिओ आपण दाखवणार आहे त्याचं एक thambnail अपलोड करून ठेवायचं. त्यानंतर सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर गो लाईव्ह, गो लाईव्हला जायचं. एक पॉपअप येईल, गॉट it करायचं. त्यानंतर start recording or casting. Start नावला click केल्यानंतर आपण चॅनल ओपन करायचं. यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर आपण जे thambnail अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ शोधायचा आणि तो व्हिडिओ शोधून आपण लाईव्हला प्ले करायचा. प्ले केल्यानंतर आपला असा व्हिडिओ प्ले होईल. प्ले केल्यानंतर गो लाईव्हवरती क्लिक करून लाईव्हला हा असा व्हिडिओ आपल्याला दिसेल. अशा प्रकारे आपण लाईव्हला जुने व्हिडिओ प्ले करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.